सर्वप्रथम मी सगळ्यांचे स्वागत करते. आज मी डिजिटल पाठासाठी जो घटक घेणार आहे त्या घटकाचं नाव आहे समांतर रेषा आणि उपघटकाचं नाव आहे समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. मुलांनो, तुम्हाला समोर एक चित्र दिसत असेल. त्या चित्रात काय दिसतंय रे? तर त्या चित्रामध्ये एक खिडकी दिसते, बरोबर? आणि त्या खिडकीमध्ये तीन गज लावलेले आहेत. ते पण कसे? आडव्या आकाराचे गज आहेत. ते एकमेकांना छेदतायत का? नाही. ते एकमेकांना ठराविक अंतरावरती एकमेकांपासून ते प्रेझेंट आहेत. म्हणजेच हे जे गज आहेत ते कशासारखे दिसतायत आपल्याला? एखाद्या रेषेसारखे दिसतायत. ज्या रेषा एकाच प्रतलात असतात परंतु एकमेकींना छेदत नाहीत अशा रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. म्हणजे अशा रेषा ज्या एकमेकांना थोडाही टच करत नाहीत किंवा एकमेकांपासून पास होत नाहीत अशा रेषांना काय म्हटलं जातं? समांतर रेषा म्हटलं जातं. तर मुलांनो, इथे मी काही तुम्हाला आकृत्या दाखवत आहे. इथे तीन आकृत्या आहेत आणि त्या तीन आकृत्यांपैकी समांतर रेषांची आकृती कोणती हे तुम्हाला ओळखायचं आहे. सगळ्यात प्रथम आकृती क्रमांक 1. इथे बघा, दोन अशा उभ्या रेषा दिसतायत तुम्हाला. एका रेषेची लांबी जरा जास्त आहे आणि एका रेषेची लांबी कमी आहे. तुम्हाला काय वाटतंय, ह्या रेषा समांतर असू शकतात का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाई, एका रेषेची लांबी तर जास्त आहे आणि एका रेषेची लांबी कमी आहे, मग ह्या रेषा समांतर नसाव्यात. परंतु आपण जी रेष आकाराने लहान आहे तिचा आकार काय करू शकतो? वाढवू शकतो. तिची लांबी काय करू शकतो? वाढवू शकतो. मग त्या समांतर आहेत की नाही? तर हो, त्या रेषा समांतर रेषा आहेत. दुसरी रेष आपण वाढवली तर ती पहिल्या रेषे एवढी होऊ शकते. तसेच या दोन्ही रेषा कितीही वाढवल्या तरी त्या रेषा एकमेकांना छेदणार नाहीत, म्हणून त्या एकमेकांना समांतर रेषा आहेत. आपण समांतर रेषेची मध्ये मगाशी व्याख्या पाहिली. त्या व्याख्येमध्ये काय सांगितले बाळांनो, की ज्या रेषा एका प्रतलात असतात आणि एकमेकांना छेदत नाही त्या रेषा म्हणजे कसल्या? समांतर रेषा. आता इथे फक्त लांबीचा प्रश्न होता, पण जी आकाराने लहान आहे ती रेषा आपण वाढवू शकतो आणि ती रेषा आपण कितीही वाढवली तरी ह्या दोन्ही रेषा एकमेकांना छेदतायत का? नाही छेदत आहेत. म्हणून ह्या दोन्ही रेषा कशा आहेत? एकमेकांना समांतर आहेत. म्हणून ही आकृती कशाची आहे? समांतर रेषांची आकृती आहे.
आता ही जी पुढील आकृती आहे, इथे पण काय दिसतंय आपल्याला? दोन रेषा दिसतायत, पण ह्या रेषांची जी लांबी आहे ती कशी दिसते बाळांनो आपल्याला? एकसारखी दिसत आहे. कुठल्या दोन रेषा दिसतायत आपल्याला? तर पहिल्या रेषेचं नाव आहे रेषा एल आणि दुसऱ्या रेषेचं नाव आहे रेषा यम. मग मला सांगा बाळांनो, ही रेषा समांतर असू शकते का? हो ना, असू शकते ना. का असू शकते? कारण की ह्या रेषा एकमेकांना छेदत नाहीत. म्हणजेच रेषा एल व रेषा यम एकमेकांना छेदत नाही, म्हणून त्या समांतर रेषा आहेत. आता समांतर रेषा लिहिण्यासाठी उभे दोन रेषा ओढायच्या असतात. इथे बघा, मी केशरी कलरच्या ह्याच्यामध्ये बोल्ड करून दाखवलेला आहे, रेषा एल समांतर रेषा यम. अशा प्रकारे आपण समांतर रेषा दाखवू शकतो. ही जी तिसरी आकृती आहे, ह्या आकृतीमध्ये काय झालंय बाळांनो? तर दोन रेषा आहेत, त्या काय झालेल्या आहेत? एकमेकांना छेदताना दिसत आहेत. आणि ह्या दोन रेषा एकमेकांना जिथे छेदत आहेत तो जो बिंदू आहे त्या बिंदूला काय नाव दिलेलं आहे? ओ असे नाव दिलेले आहे. आता आपला पहिलाच नियम काय होता? समांतर रेषा म्हणजे कुठली रेषा? जी रेषा एका प्रतलात प्रेझेंट असतेच, त्याचबरोबर ती एकमेकांना छेदत नाही, अशी रेषा म्हणजे समांतर रेषा. पण ही आकृती तो नियम पाळते का? नाही पाळते. ह्या आकृतीमध्ये काय होतंय? दोन रेषा एकमेकांना ओ नावाच्या बिंदूमध्ये काय होतंय? छेदतंय. म्हणून ह्या रेषा काय आहेत? समांतर रेषा नाहीत. इथे बघा, एक समांतर रेषेची काय दिलेली आहे आपल्याला? आकृती दिलेली आहे. आता इथे काय दिलेलं आहे? तीन रेषा आपल्याला दिलेल्या आहेत. पहिली रेषा आहे एल, दुसरी आहे यम आणि तिसरी आहे एन. जी एल आणि यम ही जी समांतर रेषा आहे त्याला एन नावाची जी रेषा आहे ती काय करते बाळांनो? छेदते. आणि तिने छेदल्यामुळे एल आणि यम रेषेवरती टोटली 8 कोन तयार झालेले आहेत. किती? 8. डी कोन, ए कोन, सी कोन, बी कोन, एच कोन, ई कोन, जी कोन आणि एफ कोन. पण बाळांनो, आपल्याला हे जे कोन आहेत त्या कोणांच्या काही जोड्या पण माहित असल्या पाहिजेत. तर काही ह्या कोणांच्या काही जोड्या असतात. पहिल्या जोड्या आहेत संगत कोणांच्या जोड्या, दुसरा आहे आंतरवृत्क्रम कोणांच्या जोड्या, तिसरा आहे बाह्यवृत्क्रम कोणांच्या जोड्या, चौथा आहे आंतर कोणांच्या जोड्या. आता आपण वन बाय वन प्रत्येक जोडीची माहिती घेऊया. संगत कोणांच्या जोड्या कुठल्या कुठल्या येत आहेत? तर ही जी आपली आकृती आहे त्याच्यामध्ये टोटली 4 संगत कोणांच्या जोड्या आहेत. पहिली जोडी आहे कोन ए व कोन ई, दुसरी आहे कोन डी व कोन एच, तिसरी आहे कोन बी व कोन एफ आणि चौथी आहे कोन सी व कोन जी. ह्या काय आहेत? आपल्या चार संगत कोणांच्या जोड्या आहेत. आता कोन हा शब्द वाचण्यासाठी किंवा लिखाणासाठी जे चिन्ह वापरतं ते मी ह्या स्लाइड मध्ये तुम्हाला पिवळ्या कलरच्या चिन्हाने दर्शवलेलं आहे. आता दुसरी कुठल्या कोणांच्या जोड्या तयार होतात? तर दुसऱ्या ज्या कोणांच्या जोड्या तयार होतात त्यांचं नाव आहे आंतरव्युत्क्रम कोणांच्या जोड्या. त्यातली पहिली जी जोडी आहे ती कुठली आहे बाळांनो? तर पहिले जोडी आहे कोन सी व कोन ई, दुसरी आहे कोन बी व कोन एच. अशा किती जोड्या तयार होतात? दोन जोड्या तयार होतात. त्याच्यानंतर तिसरी जोडी आहे ती आहे बाह्य व्युत्क्रम कोणांच्या जोड्या. नावावरूनच कळतंय बाहेरच्या साईडला हे प्रेझेंट असणार आहेत. अशा कुठल्या आहेत रे बाळांनो? तर पहिली आहे कोन ए आणि दुसरी आहे कोन जी. तुम्ही आकृती नीट पाहिली तर कोन ए आणि कोन जी दोन्ही सुद्धा एल आणि एम रेषेच्या बाहेरच्या साईडला प्रेझेंट आहेत, म्हणून त्या कसल्या जोड्या आहेत? बाह्य व्युत्क्रम कोनांच्या जोड्या. त्याची दुसरी जोडी कुठली आहे रे बाळांनो? कोन डी आणि कोन एफ ही दुसरी जोडी आहे. त्याच्यानंतर चौथा आणि महत्वाची कुठली जोडी पाहायची आपल्याला? आंतरकोणांच्या जोड्या. कुठली? आंतरकोणांच्या जोड्या. इथे कुठल्या दोन जोड्या बनतायत आंतरकोणांच्या? तर पहिली जोडी आहे कोन बी आणि कोन ई ची आणि दुसरी जोडी आहे कोन सी आणि कोन एच ची. अशा आपण चार कोणांच्या जोड्या पाहिलेल्या आहेत.
चुकीचंच चुकीचं
पहिली होती संगत कोणांच्या जोड्या, दुसरा आंतरव्युत्क्रम कोणांच्या जोड्या, तिसरं बाह्यव्युत्क्रम कोणांच्या जोड्या, चौथं
इकडं पाहिजे होता ना
येत नाही हो तुला.
आंतरकोणांच्या जोड्या.
तिथं पण तुझ्यासाठी नेलतं तुला मी.
आता आपण पुढचा पॉइंट बघणार आहोत. कुठला पुढचा पॉइंट आहे?
तूच लाव.
कोणांच्या बाबतीतील काही महत्वाचे गुणधर्म.
त्यासाठी तुला नेलतंय ना, कोण म्हणलं मला
आता पहिला गुणधर्म कुठला आहे कोणांच्या बाबतीतला?
माझ्या म्हणून म्हणले.
जेव्हा दोन रेषा एकमेकांना छेदतात तेव्हा तयार होणारे कोन, विरुद्ध कोन हे समान मापाचे असतात.
तुला कळत नाही का?
आता इथे दोन रेषा दिसत आहेत तुम्हाला, ते एकमेकांना काय करतात? ओ बिंदूत छेदत आहेत आणि टोटली आपल्याला चार कोन तयार झालेले दिसतात. इथे जे समोरासमोर किंवा जे विरुद्ध कोन आहेत ते कसे असतात बाळांनो?
तुला कळत नाही का? माझ्या आणले गावात फिरवाय आणले.
छेदल्यानंतर समान मापाचे असतात.
त्याच्यानंतर कोणाच्या बाबतीतला दुसरा गुणधर्म काय आहे? आता इथे बघा दोन रेषा दिसतात, एन आणि एल, आणि तिथे डी आणि ए असे दोन कोन दिसतात. रेषीय जोडीतील कोन परस्परांचे पूरक असतात. दुसरा गुणधर्म काय आहे? रेषीय जोडीतील कोन परस्परांचे पूरक असतात. तिसरा गुणधर्म काय आहे? जेव्हा संगत कोणाची एक जोडी एकरूप असते तेव्हा संगत कोणाच्या इतर सर्व जोड्या एकरूप असतात. इथे काय सांगितलंय? संगत कोणाच्या ज्या आपण चार जोड्या पाहिलेल्या होत्या त्या चार जोड्यांपैकी एक जोडी जरी एकरूप असली तरी बाकीच्या संगत कोणाच्या जोड्या पण काय असतात बाळांनो? एकरूप असतात. चौथं काय आहे गुणधर्म? जेव्हा व्युत्क्रम कोणांची एक जोडी एकरूप असते तेव्हा व्युत्क्रम कोणाच्या इतर सर्व जोड्या पण काय असतात बाळांनो? एकरूप असतात. आणि पाचवा गुणधर्म काय सांगितलाय त्यांनी? जेव्हा छेदिकेच्या एकाच बाजूच्या आंतरकोणांची बेरीज 180 होते तेव्हा आंतरकोणाच्या दुसऱ्या जोडीतील कोणांची बेरीज 180 होते. म्हणजे छेदिकेच्या एका बाजूला जो आंतरकोन आहे त्याची जर बेरीज 180 आली तर दुसऱ्या बाजूला जी आंतरकोणाची जोडी आहे तिची पण बेरीज किती येणार आहे? 180 एवढी येणार आहे. आणि आज आपल्या लेक्चरचा जो उपघटक होता समांतर रेषांची आंतरकोन कसोटी, त्याच्यासाठीचा प्रमेय आज आपण बघणार आहोत. प्रमेय काय सांगतं आपल्याला? दोन भिन्न रेषांनी एका छेदिकेने, दोन भिन्न रेषांना एका छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोणांची बेरीज 180 असेल तर त्या रेषा समांतर असतात. इथे बघा आपल्याला तीन रेषा दिसत आहेत. पहिली रेषा आहे रेष AB, दुसरी रेषा आहे रेष CD, आकृतीत बघताना बाळांनो, आणि तिसरी रेषा आहे रेष XD. तर ही जी दोन रेषा आहेत पहिल्या आपल्या रेष AB आणि रेष CD, ह्याला कुठली रेष आपल्याला छेदताना दिसते? रेष XY. आणि ह्या रेषेने AB आणि CD ह्या रेषेला जो छेदल्यामुळे काय झालंय बाळांनो, तिथे आंतरकोन तयार झालेले आहेत. आणि ह्या छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोणांची बेरीज किती सांगितली इथे त्यांनी? 180 सांगितलेली आहे. आणि जर ती आंतरकोणांची बेरीज 180 असेल तर त्या रेषा समांतर असतात. हे आपल्याला काय करायचंय बाळांनो, सिद्ध करून दाखवायचंय ह्या प्रमेयाच्या मदतीने. मग आपला पक्ष काय आहे? रेषा वाय ही छेदिका आहे. आणि जो आपला पहिली आंतरकोणाची जोडी आहे कुठली, कोन BPQ plus कोन PQD बरोबर 180. हे 180 आपण का लिहिलं बाळांनो, कारण की आपल्याला प्रमेयाच्या स्टेटमेंट मध्येच ते दिलेलं आहे की आंतरकोणाच्या एका बाजूच्या आंतरकोणांची बेरीज 180 असते, ती आपण घेतलेली आहे पक्षामध्ये. आता आपल्याला ह्या प्रमेयावरून साध्य काय करायचंय, काय प्रूव्ह करायचंय आपल्याला, तर रेषा AB ही समांतर आहे रेषा CD ला, हे आपल्याला काय करायचंय, सिद्ध करायचंय. चला तर मग आपण आता ह्याची सिद्धता करूया. तर सर्वात प्रथम आपण ही जी कसोटी आहे ती आपण अप्रत्यक्ष पद्धतीने सिद्ध करणार आहोत. म्हणजे डायरेक्टली आपल्याला सिद्ध करायची आहे का, नाही, अप्रत्यक्ष पद्धतीने आपल्याला ही कसोटी काय करायची आहे बाळांनो, सिद्ध करायची आहे. तर आपण काय करूया, थोड्या वेळासाठी हे जे साध्यातलं विधान आहे रेषा AB समांतर रेषा CD हे विधान आपण काय करूया, चूक मानूया. आता चूक मानूया म्हणजेच काय मानूया बाळांनो, रेषा AB व रेषा CD समांतर नाही असे आपण मानूया थोड्या वेळासाठी. आता आपण मगाशी काय केलं की आपल्या कसोटीतलं जे साध्य आहे त्याला काय आपण चुकीचं मानलेलं आहे, म्हणजेच रेषा AB व रेषा CD समांतर नाही असं आपण मानलेलं आहे. म्हणजेच समजा इथे आता आपण नवीन आकृती बघत आहोत, तिथे रेषा AB व रेषा CD काय झालेली आहे, टी बिंदूत आपल्याला छेदताना दिसत आहे आणि रेषा AB व रेषा CD T बिंदूत छेदली गेल्यामुळे तिथे एक त्रिकोण तयार झालेला दिसत आहे आणि त्या त्रिकोणाचं नाव आहे त्रिकोण PQT. आता आपण काय करूया, ह्या त्रिकोणाच्या तिन्ही कोणांची काय करूया, बेरीज लिहूया. कोन TPQ अधिक कोन PQT अधिक कोन PTQ बरोबर 180 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच काय, हे 180 आपण का लिहिलं रे बाळांनो, कारण की आपल्याला आधीपासूनच माहिती आहे, आपण शिकलोय की त्रिकोणांच्या तिन्ही कोणांची बेरीज किती असते, 180 डिग्री एवढी असते. आता तुम्हाला माहितीये वरती पक्षामध्ये काय लिहिलं रे आपण, की P आणि Q हा जो कोन आहे त्या कोनांची बेरीज किती येते, 180. मग इथे आपण जे त्रिकोणाचे तीन कोन घेतलेले आहेत त्याच्यामध्ये पण P कोन आहे आणि Q कोन पण आहे. मग जर कोन TPQ अधिक कोन PQT हा 180 पक्षामध्ये असल्यामुळे दिल्यामुळे आपण 180 लिहिला. मग यामुळे काय झालं रे बाळांनो, दोन कोणांचीच बेरीज 180 झाली, परंतु त्रिकोणाच्या तिन्ही कोणांची बेरीज किती यायला पाहिजे बाळांनो, 180 यायला पाहिजे.
पण ती 180 आली का? नाही आली. मग आपण 180 येण्यासाठी मग असं मानायचं का की कोन PTQ बरोबर 0 मिळतो, असं आपण मानायचंय का? मग असं मानलं तर काय होईल रे बाळांनो? PT, इथे बघा PT दिसते तुम्हाला डायग्राम मध्ये, व QT ह्या दोन रेषा दिसत आहेत आपल्याला. त्या रेषा म्हणजेच काय रे बाळांनो? रेषा AB आणि रेषा CD. आता मला सांगा, PT आणि QT रेषा म्हणजेच रेषा AB आणि रेषा CD या भिन्न राहणार आहेत का? नाही राहणार. म्हणजेच रेषा AB व रेषा CD या भिन्न रेषा आहेत असे दिले आहे. म्हणजेच हे पक्षाशी कसं आहे? विसंगत आहे. हे विधान आपण जे पक्ष घेतलेला आहे त्याच्याशी कसं आहे? विसंगत विधान आहे. हे आपण जे गृहीत मगाशी धरलेलं होतं की दोन समांतर रेषा आहे, जी रेष AB आहे आणि रेष CD आहे ती एकमेकांना समांतर नाही, असं आपण मगाशी गृहीत धरलेलं होतं. ते आता विधान आपल्याला खरं आहे असं धरता येईल का? नाही धरता येणार. म्हणूनच आपण जे साध्य दिलेलं होतं ते साध्य इथे काय होतंय? सिद्ध होतंय. म्हणजेच रेषा AB व रेषा CD समांतर आहेत. आणि आपली जी ही आंतरकोन कसोटी आहे जी काय सांगते?
चलते.
दोन भिन्न रेषा एका छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोणांची बेरीज 180 असेल तर त्या रेषा एकमेकांना समांतर असतात. हे काय केलं बाळांनो आज आपण सिद्ध केलेलं आहे.
चार्जिंग.
मुलांना तुम्हाला कळलंय समांतर रेषा म्हणजे काय? ज्या रेषा एकाच प्रतलात असतात आणि एकाच प्रतलात असून त्या एकमेकांना छेदत नाहीत अशा रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. आणि समांतर रेषांचे काही गुणधर्म पाहिले आपण, त्याचबरोबर समांतर रेषांच्या काही आपण जोड्या पण पाहिलेल्या आहेत.
थांब 2 मिनिटं आता हे जर संपलच.
धन्यवाद.
दुसरी होईल की चालू.